नांदगाव येथील वैजनाथ जिजाजी विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आयोजित गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात वर्षभर आधी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक वैजनाथ रत्नपारखी यांच्या प्रतिमेला अभिवादन व दीप प्रज्वलनाने झाली. ईश्वरस्थाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. शाळेचे माजी विद्यार्थी व सिनेनाट्य क्षेत्रातील ज्येष्ठ कलावंत श्री सतीश कुलकर्णी हे प्रमुख पाहुणे होते, तर अध्यक्षस्थान संकुल प्रमुख श्री संशू धामणे यांनी भूषवले. मुख्याध्यापक श्री लक्ष्मीकांत ठाकरे यांनी शाळेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा सादर करत पाहुण्यांचे स्वागत केले. श्री सतीश कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे विचार मांडले, तर अध्यक्षीय भाषणातून श्री धामणे यांनी यशासाठी जिद्द, परिश्रम व प्रयत्नांचा संदेश दिला. शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमातून ठसा उमटवणाऱ्या शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्यानंतर विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व भेटवस्तू वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थ्यांच्या रंगतदार नृत्य सादरीकरणाने झाला. मुख्याध्यापक व शिक्षक वर्गाच्या प्रयत्नांमुळे कार्यक्रम यशस्वी झाला. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. Maharashtra 24 news channel, Nandgaon.